नमस्ते, आज आपण दुधी भोपळ्याची तिखट वडी करतोय. आपण दुधी भोपळ्याचा हलवा केला, गोड वडी केली, आता आपण तिखट वडी करतोय. जसे आपण कोथिंबीर वडी आणि आळू वडी करतो ना त्या पद्धतीने. आता ही पहिली सालं काढून घेऊया आपण त्याची. ही दुधी भोपळ्याची साळं काढून पाण्यात ठेवली, त्याचं वेगळं तुम्हाला दाखवायचं आहे. आता हा दुधी भोपळ्याची ही सालं आपण सगळी काढून घेतली. आता याला आता धुवून घेतलं आपण. आता ह्याला मी अर्धाच करते, जास्त नाही, कारण अर्धा मी किसून ठेवलेले आहे. तुम्हाला किसून दाखवायचं आहे म्हणून मी दुसरा दुधी भोपळा घेतला. मला त्याची दुसरी रेसिपी टाकायची आहे. आता हा ह्याच्या आतल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला काढायच्या आहेत, त्या पण वाया घालवायच्या नाही आहेत. ते पण तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्येच दाखवते काय करायचं ते. हे बघा, जर कोवळे असले तर ठेवायच्या आणि जाडे असले ना, असे जाडे असल्या तर ते काढून टाकायच्या. आता हे कोवळे आहेत म्हणजे काय एवढं हे नाही आहे त्याचं. हे बघा, तर ते आपण बाजूला ठेवूया. जर जास्त निघाले तरच तुम्हाला दाखवते, कमी निघाले तर नाही दाखवणार. आता हा आपण किसून घेऊया. हे बघा, हा असा किसायचा आणि लगेच त्याला पाण्यात टाकायचा. हा आता ह्याला आपण घट्ट पिळून घेऊया.
चालू.
आता ह्याला आपण घट्ट पिळून घेऊया. आपण आता पिळून घेतला घट्ट दुधी दुधी भोपळ्याचा किस. आता इथं दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि बेसन एक वाटीभर बेसन आपल्याला लागेल, जास्त पण नाही बेसन घालायचं. आता काही मसाले घालूया. गरम मसाला, हळद पावडर, लाल तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं, चवीनुसार मीठ. आता हा ओवा, हे ओवा पावडर, धणा पावडर, बडीशेप पावडर आणि जिरा पावडर. तुम्ही अख्खं टाकू सुद्धा शकता, पण मी पावडरही टाकते, माझ्या मुलांना अख्खं आवडत नाही आहे. आता एक प्लेट घेतले, त्याला मी तेलाचा हात लावलाय आणि इथं पाणी पण तापत ठेवले. आपलं पाणी पण आता उकळायला आलं. त्याच्यात कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट काही नाही टाकली. हे बघा, अशा लांब लांब ठेवल्यात म्हणजे चिकटणार नाही. आता इथं पाण्याला आपल्याला उकळी पण आले आणि एक दहा ते बारा मिनिटं आपण ह्याला उकळून घेऊया.
हम्म. हम्म.
आता आपल्याला या दुधी भोपळ्याच्या सालांची भाजी बनवायची आहे. तर इथं मी एक तवा तापत ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडं तेल, बारीक चिरलेला कांदा, थोडासा कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा. इथं पुदिना आणि कोथिंबीर असे हाताने खोडून टाकते जरा. हळद आणि चवीनुसार मीठ. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून एक ते दोन वाफा द्यायच्या चांगल्या.
झाकण ठेवते. ही आपली भाजी पण आता तयार झाली. बघा एकदम. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. त्याच्यात तुम्ही टोमॅटो वगैरे सुद्धा घालू शकता, पण मी नाही घातला. आम्हाला सुकी अशी भाजी पाहिजे जरा तव्यावरती. आता आपली ही वडी पण शिजलेली आहे. एकदम सुकी ठणठणीत निघाली. आता आपण हे दोन्ही काढूया एका बाउलमध्ये आणि वडी तळून घेऊया. थोडी पाच मिनिट थंड करूया तिला. आता ही वडी आपली थंड झाली. आता हिला आपण कापून घेऊया. सुरीला थोडं तेल लावूया. इथे मी तेल पण तापत ठेवले. तुम्हाला कशा जाड पातळ करायचे आहे त्या तुम्ही करू शकता. जास्त जाड पण नका ठेवू, कारण त्या कुरकुरीत पण व्हायला पाहिजेत आणि खुसखुशीत पण व्हायला पाहिजे. म्हणून आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आज गुरुवार, स्वामींना नैवेद्य दाखवायला. ते बघा किती छान झाले वडे. आता आपण तेलामध्ये सोडूया. आता या बिया आपण ज्या काढल्या होत्या ना दुधी भोपळ्याच्या, त्या किती पाच सहा बिया आहेत, पण त्या तुम्हाला दाखवायसाठी मी ह्या तव्यामध्ये भाजून घेतल्या. हे आमचं लहानपणीचं खाऊ असायचं. दुधी भोपळा कापला का त्याच्या बिया एका तारेला नाही तर काठीला आतमध्ये असं खुपसून असे निखाऱ्यावरती भाजायचे, नाही तर तव्यावरती भाजायचे आणि खायला असं वाटी वाटी भरून निघायचे ते बिया त्याच्या, आणि त्या खायच्या. ह्या छान लागतात बिया, जर खाऊन बघ.
छान लागतात बिया. तुम्ही पाहिजे तर तुम्ही एकदा करून खाऊन बघा. म्हणून मी तुम्हाला ह्या काढून दाखवल्या की अशा भाजल्या नाही तर काठीला लावून जरी निकाऱ्यावरती भाजल्या ना, तर आता शहर ठिकाणी कुठे निकारे वगैरे असणार, म्हणून मी असे तव्यावरती भाजून दाखवल्या. म्हणजे साली, दुधी भोपळ्याच्या साली, दुधी भोपळा, दुधी भोपळ्याच्या बिया काही वाया जात नाहीये. आता आपण वडी तळून घेऊया. लगेच पलटी नाही करायची, एक दोन मिनिटं ठेवायची, नंतर पलटी करायची. तेवढ्यात मी तुम्हाला त्या बिया कशा भाजायच्या त्या दाखवल्या. काही वाया घालवायचं नाही, असे कुरकुरीत होऊन तळून द्यायची, काळी नाही करायची. आता ही आपली वडी तळून झालेली आहे. गॅस बंद केला. हे बघा किती कलर किती छान आलाय बघा.
तवा चालू.
दुधी भोपळ्याच्या सालीची भाजी आणि दुधी भोपळ्याची तिखट वडी आणि ह्या बिया तव्यावरती भाजून दाखवल्या त्या. रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.